manojjarangepatil यांनी आज एक जबरदस्त अशी घोषणा केलेली आहे. त्यामुळे manojjarangepatil यांना वेडं वेडं म्हणणाऱ्यांची आता झोप उडणार आहे. ती कशी? कारण की केवळ maratha समाजातला एक गरजवंत गोरगरिबांचा नेता प्रतिनिधी म्हणून आता manojjarangepatil राहिलेले नाहीत, तर मुस्लिम, धनगर, इतर सर्व समाजाला, ओबीसी समाजाला देखील आपला तारणहार वाटला पाहिजे असं एक व्यक्तिमत्व मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने आता उभं राहिलेलं आहे. त्याचं कारण काय ते सांग. त्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये वारंवार प्रत्येक गावातून उमेदवार उभे करण्यापेक्षा सर्व जातींनी, गावांनी मिळून, गोरगरीब समाजाने मिळून एकच उमेदवार लोकसभेमध्ये उभा करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मूळ जी मागणी आहे की सगळे सोयरे आणि कुणबी maratha हा नवीन कायदा करा, तो संमत करा, यासाठी आता विधानसभा हे त्यांच्या दृष्टीने लक्ष ठरवण्यात आलेलं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आपण गेले काही दिवस, 1-2 महिने, जसं लोकसभा निवडणुकीचं वारं निर्माण व्हायला लागलं त्यावेळेला maratha समाजातून एक मागणी, एक गनिमी कावा म्हणून असं समोर आलं की प्रत्येक गावातून 2-4 उमेदवार उभे राहतील. मग आता EVMमध्ये ते मावणार नाहीत. 384 उमेदवार जास्तीत जास्त EVMमध्ये म्हणजे त्या 20 मिळून बॅलेट मशीनमध्ये ते मावू शकतात. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावातून जर उमेदवार उभे राहिले, हजारो उमेदवार एका एका लोकसभा मतदारसंघामधून उभे राहतील. कारण महाराष्ट्रातल्या जर आपण भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर ती गावांची संख्या 40,000 खेड्यांपर्यंतची आहे. मग काय परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज केलेला बरा. मग अगदी धाराशिवचा जिल्हाधिकारी असेल किंवा निवडणूक अधिकारी असेल, हे अति चिंतेत पडले होते आणि मुख्य म्हणजे धडकी भरली होती ती भाजप धुरीणांना. ती आता EVMचा काही प्रॉब्लेम होणार नाही, आता पक्क झालेलं आहे. manojjarangepatil त्यांनी तेवढा एक दिलासा मात्र दिलेला आहे. आता त्यांनी जे ठरवलेलं आहे की आता आपल्याला हे बघा, आपली जी मूळ मागणी आहे की आपल्याला प्रत्येक maratha हा कुणबी आहे आणि हे कुणबी प्रमाणपत्र OBC समाजाला ते लागू होतं आणि OBC म्हणून त्याला ते आरक्षण मिळू शकतं, ही आपली मूळ मागणी आहे. ती मागणी मान्य करून घेण्यासाठी आधी आपल्याला राज्याच्या विधिमंडळामध्ये कायदा पास करावा लागेल आणि हे कायदा पास करणाऱ्यांचं काम सध्याचे जे आहेत, फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, यांच्यावर आपण ते टाकलं पाहिजेत. आणि त्यासाठी आपल्याला लोकसभा निदान त्या अर्थाने आज तरी महत्त्वाची नाही आहे. परंतु जर पंतप्रधान नरेंद्र मोदी आरक्षणाचा मुद्दा मांडू इच्छिणाऱ्या खासदाराला भेटतच नाही आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 5-6 दौरे झाले, त्यांनी एकदाही केंद्र शासन हस्तक्षेप करेल, केंद्र सरकार पुढाकार घेईल, संसदेमध्ये हा विषय चर्चेला जाईल असं त्यांनी अवाक्षरही काढलं नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आज एवढा मोठा सविस्तर जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख केला नाही तरी त्यांनी सांगितलं की maratha आमदार खासदारांचं किंवा महाराष्ट्रातल्या खासदारांचं दिल्लीमध्ये काही ऐकलं जात नाही. आणि मग त्यांनी अप्रत्यक्षरित्या काय केलेलं आहे, असंतोष व्यक्त केलेला आहे तो नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचा. म्हणजे त्यांना त्यातून जो काय मेसेज द्यायचा तो त्यांनी दिलेला. मग आता जर सगळे असे प्रत्येक ठिकाणी उमेदवार जास्त प्रमाणात उभे राहिले तर राजकीयदृष्ट्या नुकसान कोणाचं, फायदा कोणाचा? तर म्हणजे बघा, लोकनेते sharadpawar असं एक वाक्य बोलले होते की जर प्रत्येक ठिकाणी असे उमेदवार उभे राहिले तर त्याचा सर्वाधिक फायदा कोणाला होईल, तो भारतीय जनता पार्टीला होईल, असं ते बोलले होते प्रतिक्रिया देत असताना. आता मनोज जरांगे पाटील यांनी असा निर्णय घेऊन टाकलेला आहे, लोकांना विचारलेलं आहे आणि तुम्ही म्हणाल तेच खरं, तुम्हीच आमचे दादा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे असं म्हणत त्या आजच्या जी महाबैठक झाली आंतरवाली सराटीमध्ये लोकांनी ते मान्य करून टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये किंतु परंतुला त्यांनी काही स्थान दिलेलं नाही. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही गावामध्ये जायचं आहे, प्रत्येक ठिकाणी सभा घ्यायची आणि सभा जर शक्य झाली नाही तुम्हाला तर काही कार्यकर्ते तो सर्वे करतील. मग सर्वे काय करायचा आहे, राजकीय म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षातल्या लोकांनाही विचारायचं, त्यांना काय वाळीत टाकायचं नाही आहे, बाकीच्या लोकांनाही विचारायचं आणि मग एक अपक्ष उमेदवार उभा केला जाईल अशा पद्धतीने चर्चा घडवून आणायची. आणि हे सगळं घडवून आणायला वेळ अतिशय कमी आहे. मग आता वेळ कमी असल्यामुळे तुमच्याकडून जे अहवाल येईल तर त्यावेळेला 30 तारखेला मी डायरेक्ट घोषणा करून टाकणार आहे आणि पुन्हा अशी काही बैठक महाबैठक वगैरे काही होणार नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता खरी अग्निपरीक्षा कोणाची आहे, ती राजकारण्यांची आहे. आता बघा, भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्तेमधली shivsena असेल किंवा सत्तेमधली राष्ट्रवादी असेल, हे जे तीन महायुतीचे मुख्य जे घटक आहेत त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या परस्पर राजकारणामध्ये एकमेकावर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नामध्ये, म्हणजे कसं बघा की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिसूचना तयार केली की जरांगे पाटील जे म्हणत आहेत ते आम्हाला मान्य आहे. पुन्हा त्यांनी काय केलं, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमली. आधी मग काही हजारांची संख्या होती, मग लाखावर गेली, मग असं करत करत कुणबी प्रमाणपत्रांची संख्या स्वतः सरकार सांगायला लागलं की 57 लाख नोंदी सापडलेल्या. मग ॲव्हरेज जर तुम्ही 2-3 जर पकडलं तर जवळपास ते किती होईल, ते 1.25 कोटी लोकांनी कुणबी प्रमाणपत्र घेतलेले आहेत असं जरांगे पाटील असं म्हटलेले आहेत, म्हणजे असावेत वगैरे असं ते म्हटलेलं आहे. म्हणजे सरकार देखील त्याला दुजोरा देत आहे. या परस्पर कुरघोडीच्या राजकारणामध्ये महायुतीच्या 3 शिलेदारांमध्ये मग देवेंद्र फडणवीस यांना मात्र ते खटकलेलं होतं. मग त्यांनी काय केलं की नाही नाही, आधी आपण कसं आहे की मूळ जे आरक्षण आहे, कायद्याने जे द्यायचं आहे आपल्याला आरक्षण, तेच आपण दिलं पाहिजे. म्हणून मग तो सर्वे केला गेला. मग ते टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे, टिकणारं दिलं पाहिजे. मग सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागासवर्ग आयोगाने तो काय भला मोठा सर्वे जो आहे तो 20 दिवसांमध्ये पार पाडला त्यांनी. इतर 2 संस्थांनी त्यांना सहकार्य केलं. मी आता तो असा एक्सटेन्सिव्ह सर्वे केला, तो काय असा सॅम्पल सर्वे केलेला नाही. मग याचं श्रेय कुणी घ्यायचं आहे? ते देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचं, कारण स्वतंत्र दिलं आहे, टिकणारं दिलं आहे. आणि माझं सरकार असताना मी देखील त्यावेळेला प्रयत्न केला होता, असं आहे. मग दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते जे आडवा पाय घालतात आहे कोर्टामध्ये जाऊन, त्याच्याविरुद्ध त्याच्याबद्दल मात्र ते बोलत नाहीत. हे सगळं असं जे आहे, म्हणून फडणवीस हे नेहमी टार्गेट राहिलेले अशा धोरणामुळे. आणि मग तिकडं OBCकडे जाऊन सांगायचं की मग आमच्या DNAमध्ये आहेत वगैरे वगैरे असं सांगायचं. म्हणजे या डबल ढोलकी आता मनोज जरांगे पाटील यांनी काय आज फोडून टाकलेली आहे. त्यांनी ढो धो सुरुवातीचे 5 मिनटं जे आहेत त्यांनी फडणवीस काल दिल्लीमध्ये काय बोलले की आम्ही सगळे गुन्हे मागं घेऊ आणि गेल्या 5-6 महिन्यामधले जे जुन्या गोष्टी आहेत त्याच्यावर आत्ता गुन्हे दाखल केले जातात. आता काल बघा pankajamunde यांना काही नारायणगड तिकडं काळे झेंडे दाखवण्यात आले, त्या लोकांवर गुन्हे दाखल झाले. इकडं रावसाहेब दानवे एका गावामध्ये गेले होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल, ज्यांनी आंदोलकांनी त्यांना अडवलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणजे हे गुन्हे दाखल करणं, त्याचा धाक दाखवणं हे काही कमी झालेलं नाही. आणि दुसरीकडे काय म्हणायचं आहे की आम्ही राजकीय जे गुन्हे आहेत, आंदोलनाचे जे गुन्हे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं ते मागे घ्यायला आम्ही सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्याचा एक संताप मनोज जरांगे पाटील आज त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता मूळ मुद्दा काय आहे की निवडणुकीमध्ये काय होणार. आता कुणी म्हणतंय यांच्या मागे अमुक अमुक नेता आहे, तमुक नमुक नेता आहे, तर त्याचं उत्तर देखील जरांगे पाटलांनी काय केलेलं आहे ते देऊन टाकलेलं आहे. मला सगळ्या पक्षातले नेते, सगळ्या पक्ष असं समोर त्यांनी ठेवलेलं आहे. दुसरं काय केलेलं आहे त्यांनी, तुम्ही कोणत्याही राजकीय नेत्याच्या सभेला जायचं नाही हे लोकसभा निवडणूक काळामध्ये, तुम्ही घरातच बसून राहायचं आहे. पण घरात बसून राहायचं याचा अर्थ तुम्ही मतदान करायचं नाही असं नाही, प्रत्येकाने मतदान करायचं आहे. म्हणजे 100% मतदान हे झालंच पाहिजे. म्हणजे आता हे एकूण बघा, की हे सगळं जे विद्रूप राजकारण झालेलं आहे आणि दिवसेंदिवस वाढलेलं आहे, गावागावामधला माणूस म्हणायला लागलेला आहे की आता आम्ही वैतागलेलो आहे बाबा, आम्ही नोटाला मतदान करू. नोटाला म्हणजे कसं, गांधी छाप नोटा नाही, आम्ही नन ऑफ the above, आम्हाला कोणताच उमेदवार लायकीचा वाटत नाही, याला आम्ही मतदान करू. गावामधले तरुण मुलं जे आहेत ते सगळे सुशिक्षित, अर्धशिक्षित, ते असं म्हणायला लागले की तुम्ही आता खूप गप्पा मारल्या बेकारीच्या, याच्या त्याच्या, पण जी गळे कापूस स्पर्धा तुम्ही निर्माण केलेली आहे त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. तुमचं काय लक्ष आहे की 10 वर्षांनी आमचं काय होणार आहे, विकसित भारत होणार आहे. मग 10-20 वर्षापूर्वी काँग्रेसने काय केलं, अमुक काय केलं, याच्यावर तुम्ही जे गोंडा घोळताय सारखा तोच तोच तोच, तो आम्हाला नको आहे. आजचं आम्हाला सांगा, आजचं जे मरण आहे ते थांबवण्यासाठी तुम्ही काय करताय, हे प्रश्न लोक विचारायला लागलेत आणि अतिशय पोटतिडकीने विचारायला लागलेत. मेन स्ट्रीम मीडिया जो आहे तो आपल्या धोरणानुसार कोणाला किती फुटेज द्यायचं आहे, कोणाला किती स्थान द्यायचं आहे ठरवतोय, पण सोशल मीडिया अतिशय पॉवरफुल झालेला आहे. अनेक यूट्यूब चॅनल सुरू झाले, जसं हे चॅनल आहे, असे स्वतंत्र पत्रकारिता करणारे अनेक पत्रकार निर्माण झालेले आहेत आणि हे पत्रकार गावागावामध्ये फिरायला लागलेले आहेत. मग ते गावामध्ये त्या सर्वसामान्य माणसाला विचारतात की बाबा तुझ्या नेमकं पोटामध्ये काय दडलेलं आहे, तुझ्या उरामध्ये कोणत्या प्रकारची धडकी भरलेली. आणि मग लोक जे बोलतात आहे ना ते भयानक बोलतात आहे. म्हणजे लोकांच्या पोटामधली जी भूक आहे ना ती आता डोक्यामध्ये आता घुसायला लागलेली आहे. आणि मग आता लोक आपला आता करेक्ट कार्यक्रम करू असं म्हणायला लागले. जसं आता manojjarangepatil यांनी करेक्ट कार्यक्रम म्हणजे मुख्यमंत्री आधी सुरुवातीला म्हटले की आले नवी mumbai ला, लाल गुलाल उधळला, शिवरायांची शपथ घेतली जाहीरपणे, मग ती आता शपथ मी कशी पूर्ण केलेली आहे वगैरे वगैरे सगळे बोलले. आणि पुन्हा काय म्हणायला लागले विधिमंडळाच्या आवारामध्ये, मी आता जे माझं ऐकत नाही त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो असं ते म्हणायला लागले. आता करेक्ट कार्यक्रम कुणी कोणाचा कसा कधी करायचा हे manojjarangepatil यांनी आता ठरवून टाकलेलं आहे. कारण काय की विधिमंडळामध्ये जो आता हे 10% आरक्षण दिलं म्हणून आपलं काम संपलं असं चाललेलं आहे. 8,47,000 एवढ्या आक्षेप आलेले आहेत, एवढ्या हरकती आलेल्या आहेत, मग आता करायचं काय, आम्ही त्याची स्क्रुटिनी करू, त्याला 4 महिने लागू वगैरे असं ते बोललं जात आहे. म्हणजे आता पुन्हा एक नवं आव्हान हे या महायुतीसमोर उभं करण्यात आलेलं आहे. आता दुसरीकडे विरोधी पक्ष जे आहेत म्हणजे आधी sharadpawar असतील, uddhavthackeray असतील, सगळे नाना पटोले असतील, सगळे असतील, हे काय करणार हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे आता म्हणजे जसं शरद पवारांवर प्रचंड नाराजी आहे की तुम्ही 94 साली संधी आली होती, त्याच्या आधी तुम्ही 4 वेळेला मुख्यमंत्री होता तरी तुम्ही काय केलेलं नाही आहे. म्हणजे वारंवार तुम्ही महात्मा फुले, शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा हवाला देता. मग महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांना कुळवाडी भूषण असं म्हटलं होतं.
हे तुम्ही विसरला. म्हणजे ते तुमचं कुणबी कुळवाडी भूषण हे दूषण नाही तर ते भूषण आहे, हे असं त्यांचं म्हणायचं होतं. दुसरीकडे छत्रपती शाहू महाराजांनी काय केलं होतं, त्यांनी ब्राह्मणेतर इतर समाज, बहुजन समाज असं म्हटलं होतं, त्याच्यामध्ये मराठे देखील आले होते, सगळ्यांना आरक्षण दिलं होतं. मग जसं मनोज जरांगे पाटील वारंवार म्हणतात आहे, mumbai गॅझेट आहे, तुमचं सातारा गॅझेट आहे, हे गॅझेट आहे, निजामाचं गॅझेट आहे, ते लक्षात घ्या त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1931 साली ब्रिटिशांनी जी जातगणना केली होती त्यावेळेला देखील जे शेती करतात ते सगळे कुणबी आहेत. मग त्याच्यामध्ये maratha समाज हा सर्वाधिक मोठ्या प्रमाणात तो जो शेती करत होता, आजही करतोय, तो सगळा समाज हा कुणबी आहे. ज्यांच्या हातामध्ये सत्ता आली, श्रीमंती आली, वैभव आलं, त्यांनी म्हणायचं की आम्ही अमुक अमुक कोळी मराठे आहेत आणि दुसऱ्यांनी म्हणायचं की तुम्ही कुणबी आहेत. म्हणजे तुम्हाला आता ज्या मराठ्यांना कुणबी म्हणून घ्यायला लाज वाटती त्यांनी ते प्रमाणपत्र घेऊन या, असं जरांगे पाटील यांनी आधीच सांगितलेलं आहे. म्हणजे आता दुसरीकडे काय आलेलं आहे की हे जात्यंध राजकारणाचा जो कंटाळा आलेला आहे, सगळ्यांनाच आलेला आहे, ते लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील हे नेहमी बघा की ते नगर म्हणजे mumbai कडे निघालेले असताना एका मशिदीमध्ये त्यांनी मुक्काम केला, त्यांना तिथल्या लोकांनी सगळ्या त्यांच्या समर्थकांना खाऊ पिऊ घातलं, त्याच्याहून काही लोकांचं पोट दुखलं. मग धनगर समाजा बरोबर घेतलं, त्याच्याहून पोट दुखलं. OBC अनेक जण त्यांच्याबरोबर असं म्हणून पोट दुखतंय. म्हणजे त्यांना फक्त maratha जातंदे असं ठरवण्याचा प्रयत्न झाला, तो त्यांनी हाणून पाडला. आता ते म्हणतात आहे की मी सगळ्या गोरगरिबांचा विचार करतोय आणि गेल्या 75 वर्षामध्ये 70 वर्षामध्ये राजकारण्यांनी जी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे त्याच्या मुस्काटात हाणण्याची हीच वेळ आहे, असं म्हणून जरांगे पाटील आपल्या मागं समूह उभा करत आहेत आणि लोकांचा त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. आता अनेक जण म्हणतील तुमची काय इतक्या एकरमध्ये तितक्या एकरमध्ये मग कुठं झालं काय झालं. अरे बाबा, एक JCB आणलं, एक काही तेलाचे डबे आणले, अमुक आलं तर लगेच चौकशी केली जाते, सगळं आहे. आणि ही मुळात जी आहे ती बैठक होती आणि अशी इतक्या मोठ्या प्रमाणातली बैठक ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अगदी पहिल्यांदाच झालेली आहे आणि अतिशय पारदर्शकपणे जे काही बोललं जात आहे, ठरवलं जात आहे, त्यामुळं लोक त्याच्या मागे धावत सुटलेले आहेत. म्हणजे फक्त marathwada तले नाही तर अन्य ठिकाणचे, पश्चिम महाराष्ट्र, vidarbh या सगळीकडचे जे गोरगरीब मराठे आहेत, इतर जाती आहेत, ते एकत्र व्हायला लागलेले आहेत. आणि व्यवस्था जी सडलेली आहे आणि या सडवण्याचं काम ज्या सगळ्या राजकीय पक्षांनी केलेलं आहे त्यांच्या मुस्काटात हाणणारं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होतं आहे, हेच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.